मागील काही दिवसांमध्ये सातत्याने आपल्या लाडक्या बहिणींवर होणाऱ्या अन्याय अत्याचारांत वाढ झाली आहे. लाडक्या बहिणींचे जीवन धोक्यात आले आहे. समाजात प्रचंड दहशत पसरली असल्याने लाडक्या बहिणींच्या मनात असुरक्षेची भावना पसरली आहे. अहो मुख्यमंत्री साहेब, लाडक्या बहिणींवर होणारे अत्याचार रोखा असा आर्त टाहो फोडत महिलांनी समाजसेविका पद्मा मोहोड यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. MAHARASHTRAत महिलांवर झालेले अत्याचार पाहता महिलांना स्वतःच्या संरक्षणासाठी स्वतः तयार होणे गरजेचे आहे. त्यांना कायद्याचे ज्ञान आणि स्वसंरक्षणाचे धडे देण्याच्या अनुषंगाने राज्यभरातील पोलीस स्टेशनला सूचित करावे. प्रत्येक पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या सर्व शाळेतील विद्यार्थ्यांसाठी दर आठवड्यात कार्यशाळा आयोजित कराव्यात. त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना कायद्याचे ज्ञान आणि प्रसंगी पोलिसाची मदत कशी मिळेल या संदर्भात कार्यशाळा करून तसेच स्वसंरक्षणासाठी कौशल्य निर्माण करणे, तसेच ज्या महिला उद्योग करतात त्या महिलांना बँका जर लोन मंजूर करत असतील तर त्या महिलांना गॅरेंटरची अट नसावी. मुलींना स्वतःच्या संरक्षणासाठी सुविधा पुरविण्यात याव्यात. सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी बाथरूमची सुविधा असावी आदी मागण्यांचे निवेदन समाजसेविका पद्मा मोहोड यांच्या नेतृत्वात महिलांनी मंगरुळपीर तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिले आहे.
बंदी एकाच दिवशी केली, लॉकडाऊन एकाच दिवशी बंद केलं. एक 4 वर्षाच्या मुलीवर अत्याचार होऊन राहिला. हे काय, याला फाशीची शिक्षा होऊन नाही राहिली. हे फाशीची शिक्षा अगोदर वेळेवर झाली पाहिजे. आतापर्यंत व्हायला लागत होती. सरकार का झोपी गेला का? सरकारला झोपी नाही जायचं. अत्याचार लय होऊन राहिला, हे थांबलं पाहिजे आणि थांबवलंच पाहिजे. सरकारला माझी हात जोडून आग्रहाची विनंती आहे, याच्यावर कारवाई लवकर करा, नाहीतर महिला उठल्याशिवाय राहणार नाही.
रिपोर्ट द्यासाठी जाते महिला, तर तिच्यावर रिपोर्टची कारवाई कधीच होणार नाही. तिला <clears throat> Bit जमदार त्याच्या घरापर्यंत जाते आणि महिला आपली ठाण्यापर्यंत चकरा मारते की माझ्या रिपोर्टची चौकशी झाली का? ठाणेदार म्हणते हो झाली, पण ठाणेदार कधीच करत नाही. समोरचा पैसे देऊन चालले जाते आणि रिपोर्ट तिथंच थांबते. महिलासाठी तालुक्याच्या ठिकाणी पण महिला ग्रामीण.
सेफ नाही आहे. ऑन ड्युटी महिला, तिच्यावर पण अत्याचार होतो. 8 वर्षाची मुलगी, 4 वर्षाची मुलगी, तिच्यावर पण बलात्कार होतो. मग काय गुन्हा आहे त्या 4 वर्षाच्या मुलीचा? हा ठीक आहे, तुम्ही म्हणता की आम्ही ज्या वेळेस विषय शेअर करतो त्यावेळेस म्हणतात की नाही, महिलेचा गुन्हा आहे. ठीक आहे, I accept. जी महिला समजत असेल तिचा गुन्हा असेल, एका हाताने टाळी वाजत नाही. पण 4 वर्षाच्या मुलीचा काय गुन्हा आहे यार? काय काय गुन्हा आहे 4 वर्षाच्या मुलीचा? काय करतंय तिला?
मग हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग हे कशामुळे होतंय, तर कुठेतरी तो पण विचार करावा लागेल आपल्याला की कशामुळे होतंय. तर ज्या ठिकाणी पब्लिक प्लेस आहेत त्या ठिकाणी महिलांसाठी प्रसाधनगृह नाही आहेत. ज्या ठिकाणी महिला ड्युटी करते त्या महिलाच्या सिक्युरिटीसाठी तिथं कुठले ऑफिसेस नाही आहेत. ज्या ठिकाणी मुली शाळेमध्ये जाते त्या मुलींना स्वरक्षणासाठी तिथे कोणते साधनं नाही आहेत, त्या मुलींना तिथेच जुडो कराट्याची व्यवस्था असली पाहिजे. आणि ज्या महिला बिझनेसमध्ये येतात त्या महिलांना तुम्ही सांगताय की बाबा लोन ज्यावेळेस प्रोव्हाइड करता त्या लोन केसमध्ये तुम्ही गॅरंटरची माग करता. एक महिला गॅरंटी मागायला जातं आणि तिथंच तिचं शोषण होतं. हे कुठेतरी शासन आणि प्रशासनाने विचार करायला पाहिजे आणि महिलांवरील अन्याय अत्याचार थांबायला पाहिजे आणि थांबलेच पाहिजे. MH 37 Washim तर बिलकुल नीलच करायचं आहे. वाशिममध्ये आम्हाला महिलांवर अन्याय अत्याचार नको आहे, नाहीतर आम्ही 302 मध्ये आतमध्ये जायला सज्ज आहोत सगळ्या महिला.
प्रतिनिधी विनोद तायडे, NTV news Marathi, Washim.